शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमच्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा अधिक उत्पन्नासाठी चांगल्या वाणांची निवड करणं खूप महत्त्वाचं ठरतं. मागल्या वर्षी शेतकरी मित्रांनो बरेचसे वाणं हे फेल ठरलेले आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीनचं उत्पन्न म्हणावं तितकं झालेलं नाही. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या अधिक उत्पन्नासाठी वाणं निवड करत असताना योग्य पद्धतीने निवडले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्याला मशागतही कमी करावी लागणार आहे आणि आपल्याला उत्पन्न देखील जास्त होईल. शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज या व्हिडिओमध्ये 5 अशा वाणांबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, जी तुम्हाला नक्कीच यावर्षी हेक्टरी 40 क्विंटलपर्यंत उत्पादन नक्कीच देऊन जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. हे जे 5 वाण आहे ना, हे खूप जबरदस्त वाण आहे. यापासून शेतकऱ्याला चांगलं उत्पादन मागल्या काही वर्षांपासून होत आहे आणि सामोरही होणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. आणि जर तुम्ही व्हिडिओवर पहिल्यांदा आले असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला तिकडे सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेलं बेल आयकॉन सुद्धा नक्कीच प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये सगळ्यात पहिला जो वाण आहे तो आहे शेतकरी मित्रांनो Js9305. Js9305 हा वाण एकदम जबरदस्त वाण आहे शेतकरी मित्रांनो. रोग किडीवर सहनशील असलेला वाण आहे. त्याचबरोबर मुळकूज खोडकूज यावर कशाही प्रकारचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणावर जाणवत नाही. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो लवकर येणार वाण आहे. साधारणतः 90 ते 95 दिवसामध्ये आपल्याला हे वाण काढणीस येत असतं. याचे 35 ते 40 दिवसाच्या मध्ये त्याला फुलधारणाही होत असते शेतकरी मित्रांनो. आणि फुलाचा रंग हा आपल्याला जांभळा कलरचा पाहायला मिळतो. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भासाठी एकदम जबरदस्त असलेला हा वाण आपल्याला पाहायला मिळतो. आणि याचा उत्पन्नाची क्षमता जर आपण विचारला गेला तर हेक्टरी आपल्याला 35 ते 40 क्विंटलपर्यंत याचं उत्पन्न नक्कीच होत असतं. शेतकरी मित्रांनो, हा झाला Js9305. यानंतर जो दुसरा नंबर आहे तो आहे शेतकरी मित्रांनो MAUS 612. हा वाण सुद्धा खूप जबरदस्त आहे. मराठवाडा आणि विदर्भासाठी शिफारस केली जाते शेतकरी मित्रांनो याला. आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने हा वाण प्रसारित केलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याची सुद्धा ड्युरेशन जवळजवळ आपल्याला 95 ते 98 दिवसामध्ये पाहायला मिळते. सोबतल्या सोबत जर काढणीला उशीर जरी झाला तरी हे वाण जे काही शेंगा वगैरे आहे हे तडकत नाही, सांडत नाही दाणे, असं हे वाण आहे. आणि मशीननं सुद्धा आपण याची काढणी करू शकतो. रोगकिडीवर हे सुद्धा सहनशील वाण आहे आणि उत्पादन क्षमता सुद्धा याची जबरदस्त आहे. तर नक्की शेतकरी मित्रांनो, आपण या वाणाची सुद्धा म्हणजे MAUS 612 या वाणाची सुद्धा लागवड तिकडे करू शकता. त्यानंतर जे एक शेतकरी मित्रांनो वाण आहे तो म्हणजे ग्रीन गोल्डच्या 3344. शेतकरी मित्रांनो, 3344 वाणाची सगळ्यात जबरदस्त वैशिष्ट्य म्हणजे याला बुडापासून तर टोकापर्यंत चांगल्या पद्धतीनं शेंगा लागत असतात. शेतकरी मित्रांनो, बुडापासून टोकापर्यंत शेंगा लागल्या तर नक्कीच आपल्याला उत्पन्न चांगलं होण्याचे चान्सेस हे मोठ्या प्रमाणात वाढत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ग्रीन गोल्ड याची सुद्धा ड्युरेशनचा जर आपण विचार केला तर हे शेतकरी मित्रांनो जवळजवळ आपल्याला 100 ते 105 दिवसामध्ये पाहायला मिळते. आणि याचे जे काही म्हणजे दाण्याचं जे आहे ते आपल्याला गोलाकार किंवा त्रिकोणी आपल्याला जे काही पत्ते आहेत ते आपल्याला याची त्रिकोणी पाहायला मिळते. त्यामुळे काय होते, प्रकाश संश्लेषण क्रिया योग्य पद्धतीने होत असते आणि नक्कीच त्याच्यामुळे आपल्या उत्पन्नात वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, ग्रीन गोल्ड 3344 हे सुद्धा एक जबरदस्त वाण आहे. जे काही येलो मोझॅक व्हायरस असतं त्यावर सुद्धा हे चांगल्या पद्धतीनं म्हणजे प्रतिबंधात्मक कार्य करत असतं आणि जे काही मर रोग आहे किंवा मुळकूज झालं यावर हे सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करत असतं. तर नक्की शेतकरी मित्रांनो, तुम्ही ग्रीन गोल्डच्या 3344 या वाणाची सुद्धा लागवड करू शकता. त्यानंतर एक वाण आहे शेतकरी मित्रांनो, ते आहे KDS 992.
या वाणाचे एक वैशिष्ट्य सांगायचं गेलं तर हे वाण अधिक उत्पन्नासाठी प्रसिद्ध असलेलं वाण आहे. भरपूर शेतकरी याची लागवड करत असतात. हे सुद्धा आपल्याला मराठवाडा आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात शेतकरी याची लागवड करत असतात. आणि याची सुद्धा जर आपण ड्युरेशनचा विचार केला तर हे आपल्याला 98 ते 105 दिवसाच्या मधात पाहायला मिळतात आणि याची सुद्धा उत्पादन क्षमता आपल्याला चांगल्या पद्धतीची पाहायला मिळते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक जो वाण आहे तो आहे MDS 5001 म्हणजेच रुची. या वाणाची भरपूर शेतकरी विदर्भात लागवड करत असतात. नक्कीच तुम्ही या वाणाची लागवड करून सुद्धा चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला वाणं सांगितलं आहे हे जर तुम्हाला खरंच इन्फॉर्मेटिव्ह वाटले असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर सुद्धा करून घ्या. धन्यवाद.